अस्तित्व कला मंचाच्या वतीनं तृतीय वर्धापन दिन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. प्रमुख पाहुणे म्हणून pune विद्यापीठाचे डॉक्टर पराग काळकर, वास्तुतज्ञ श्री आनंद पिंपळकर, श्री किरण कुमावत, श्री कृष्णानंद नाईक, श्री बॉबी कर्णानी आणि श्री फिरोज खान यांची उपस्थिती होती. यावेळी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले कर्मयोगी पुरस्कार 2024 याची घोषणा करण्यात आली आणि हा मानाचा पुरस्कार आयर्न मॅन आणि सुप्रसिद्ध उद्योजक श्री दशरथ जाधव यांना कुलगुरू श्री पराग काळकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वास्तुतज्ञ श्री आनंद पिंपळकर होते. वर्धापन दिनानिमित्त बादशाह रायझिंग स्टार संस्थेच्या वतीनं सुंदर असं नृत्य देखील यावेळी सादर करण्यात आलं. यासोबतच अस्तित्व कला मंचाच्या माध्यमातून अनाथ आश्रमातील मुलांसाठी भरतनाट्यमचे वर्ग मोफत चालवले जातात. या मुलांनी गणेश वंदनेनं या कार्यक्रमाची सुरुवात केली आहे. कार्यक्रमाच्या वेळी संस्थेच्या वतीनं पुरस्कार स्वरूपामध्ये मानचिन्ह, शाल आणि मानपत्र देण्यात आलं. या कार्यक्रमाची प्रस्तावना संस्थेच्या संस्थापक सौ श्रुतिका चौधरी यांनी केली आहे. तर संस्थेचे संस्थापक श्री योगेश गोंधळे यांनी गतवर्षातील संकल्पनांची पूर्तता आणि भविष्यातील उद्दिष्टांची माहिती दिली आहे. विशेष म्हणजे संस्थेच्या माध्यमातून 150 बचत गटामधील महिला, घरकाम करणाऱ्या महिला आणि मोलमजुरी करणाऱ्या कामगारांना प्रत्येकी 2.5 लाख रुपयांचा अपघाती विमा देण्यात आला आहे. तसेच संस्थेनं आयोजित गौरी गणपती स्पर्धेचा निकाल जाहीर करून उत्कृष्ट स्पर्धकांना पारितोषिक प्रदान करण्यात आली आहेत. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुप्रसिद्ध RJ बंड्या यांनी केलं, तर आभार प्रदर्शन संस्थापिका डॉक्टर अश्विनी शेंडे यांनी केलंय. यावेळी उपस्थितांसाठी स्नेहभोजनाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी दीपक कुदळे, सुदीप कुदळे, श्वेता कुंजीर, अश्विनी सुपेकर, रुपाली पाबळे, नीता तारू, आरती आजमाणे, श्रीकृष्ण भिंगारे, हर्षल पवार यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत.